नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी कांदा लसूण मसाला. खूप टेस्टी होतो, नक्की एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्याही मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल, स्क्रीनवरती नंबर दिलाय त्यावर ऑर्डर करा. यामध्ये कुठलीही भेसळ नाही. आता बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा ऑर्डर करतो तिथे देठासकट हे मसाले बनवले जातात, पण माझ्याकडे तसं नाही, मी घरगुती बनवते. देठ काढून प्युअर हा मसाला बनवते. या मसाल्याच्या भाज्या अप्रतिम लागतात. कुठल्याही भाजीला तुम्ही हा मसाला घालू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. आता पाहणार आहोत खडे मसाले काय घेतलेत. तर इथे दालचिनी घेतली, त्रिफळा घेतले, खसखस, नाकेश्वर, लवंग, मेथीदाणे, बडीशोप, जिरे, मिरे, हिरवी वेलची, एक सुंठ, खडा हिंग, शहाजिरे, काळी वेलची, हळकुंड. आता याला आपल्याला तेल न घालता भाजून घ्यायचे. तीळ घेतलेत, तमालपत्र, खोबरं, मीठ, चक्रफूल आणि जावित्री. आलं आणि लसूण पाकळ्या घेतल्यात. गावरान धने घेतलेत. खरं तर शक्यतो गावरान धनेच वापरायचेत. संकेश्वरी मिरची घेतली आणि बेडगे मिरची घेतली. मिरच्यावरती पाणी मारलं जातं, त्यासाठी आपल्याला ह्या मिरच्या वाळून घ्यायच्यात. तर मी इथे देठ पहिले काढून घेतले आणि नंतर मिरच्या वाळून घेतल्यात. दोन दिवस वाळवलेल्या मिरच्या आहेत. या मिरच्या दोन्ही मिळून एक पाव आहेत. बेडगी मिरची महाग असते, पण त्यामुळे कलर खूप छान येतो. तर इथे कढई गरम करत ठेवली. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचेत. मसाले भाजलेले कसे ओळखणार, तर आपल्याला वास येऊ लागला की गॅस बंद करून मसाले काढून घ्यायचेत. आता बऱ्याचदा काय होतं, सेम प्रमाण घेतो पण मसाले भाजण्यामध्ये चुकतात. मसाले किंवा मिरच्या भाजण्यामध्ये चूक झाली की मसाला टेस्टी होत नाही, मसाला बिघडतो. तर आता यामध्ये तीळ पण घालून याला मी कमी गॅसवरती तेल न घालता भाजून घेणार आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे मसाले कमी गॅसवरतीच भाजायचे आहेत. याला सारखं हलवत राहायचं, जेणेकरून मसाले करपणार नाहीत किंवा जास्त भाजले जाणार नाहीत. तमालपत्र हे कात्रीने कापून तुम्ही यामध्ये घालून भाजू शकता. यामध्ये दगडफूल घालते, दगडफूल सांगायला विसरले. तर इथे मसाले भाजून झालेत, याला मी काढून घेते.
आता त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घेते. खोबरं पण आपल्याला खमंग असं लालसर कलरचं होईल एवढं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तेल थोडंसं घालू शकता, तर इथे मी थोडं तेल घालून भाजून घेते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. काढून घेते. परत आपल्याला तेल घालायचं आहे दोन चमचे. तर तेलामध्ये जेव्हा आपण हळकुंड तळतो त्यावेळेस आपल्याला फोडून तळायचं आहे. सुंठ पण तुम्ही फोडून तळू शकता किंवा अख्खी तळली तरीही चालेल, पण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तळून घ्या. हिंग तळून घेते. हिंग पण तुम्ही फोडून तळू शकता. इथे हिंग पण तळलाय, काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेत, याला बारीक चिरून घेतले, याला तळून घेऊ. छान तळायचा, कच्चा कांदा राहिला नको. या कांद्याला पण कमी गॅसवरती आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. कांदा करपायला पण नको आणि कच्चा राहिला पण नको. लवकर परतावा यासाठी मी दोन चमचे मीठ घालते. मी कोणत्या कोणत्या मसाल्याची ऑर्डर घेते ते सांगते. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, फक्त कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, सोलापुरी काळा मसाला, खानदेशी काळा मसाला, घरगुती काळा मसाला, गुजराती काळा मसाला, घाटी कोल्हापुरी मसाला, लोणचे मसाला. तर इथे मसाल्याचे नावं सांगूच तर कांदा पण छान भाजलाय, मस्त तळलाय. तर यामध्ये आपण आलं लसूण घालून याला पण छान लाल कलरचा होईल इतका तळून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही सुक्या कुठल्याही भाजीला घालू शकता. कडधान्याच्या उसळ असतील त्यालाही हा मसाला घालू शकता, रस्सा भाजीला घालू शकता, व्हेज नॉनव्हेज कुठल्याही भाजीला हा मसाला चालतो. तर इथे कांदा, लसूण आणि आलं भाजून झालं, याला मी काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. आता धने भाजून घेते. धने पण आपल्याला लो फ्लेमवरती खमंग असे भाजून घ्यायचेत. तर मी मसाला एक किलोपासून तर पन्नास किलो मसाल्यापर्यंत ऑर्डर घेऊ शकते. तुमचा मसाला किती आहे त्यानुसार तुम्ही आधी मला ऑर्डर देऊ शकता. तर अशा प्रकारे धने भाजून घ्यायचेत. पाहू शकता छान असे खरपूस लाल कलरचे धने भाजून झालेत, काढून घेते. कढईमध्ये तेल घातले आणि यामध्ये मी मिरच्या भाजून घेते. मिरच्या भाजताना आपल्याला कमी गॅसवरतीच भाजायच्यात आणि मिरच्याला थोडासा डाग लागायला लागला की समजायचं मिरच्या भाजून झाल्यात.
या मिरच्या भाजताना एकतर नाकाला रुमाल बांधून घ्या किंवा तुमच्या किचनमध्ये चिमणी जर बसवलेली असेल तर चिमणी लावून मग मिरच्या भाजून घ्या, म्हणजे ठसका येत नाही. तुम्हाला जर मिरच्या व्यवस्थित हलवायला येत नसतील तर मिरच्या आपल्याला दोन चमच्याने किंवा दोन उलथन्याने भाजून घ्यायच्यात. तर आपल्याला मिरच्या भाजताना छान अशा खमंग भाजून घ्यायच्यात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजून घ्या. मिरच्या छान भाजल्यात, याला मी काढून घेते आणि थंड व्हायला ठेवते. प्रत्येक मिरचीला इथे काळा डाग लागलेला आहे, व्हिडिओमध्ये दिसत नसेल. खोबरं, हिंग आणि हळकुंड याला आपण एकत्र बारीक करणार आहोत. मिरच्या छान थंड झाल्यात आणि आता आपण मिरच्या पहिले बारीक करणार आहोत. मिरच्या बारीक करेपर्यंत आपल्याला याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तुम्ही छोट्या भांड्यामध्ये पण करू शकता, पण मोठ्या भांड्यामध्ये घेतलं जास्त मिरच्या घालता येतात. तुमचा मसाला जर जास्त असेल तर तुम्ही बाहेरून कांडपवरतून बारीक करून आणू शकता. तर इथे एक टोपली घेतली, त्यामध्ये चाळणी ठेवली आणि आपल्याला आता हे मिरच्याचं तिखट चाळून घ्यायचं आहे. इथे मी पुरणाची चाळणी घेतली, तुम्ही पिठाची चाळणी पण घेऊ शकता. इथे मी सर्व मिरच्या काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आपल्याला थोडं थोडं करत हे चाळून घ्यायचं आहे. आता खडे मसाला काढून घेते, तो पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, त्याला पण चाळून घेते. हे मसाले बनवताना आपल्याला सकाळी लवकर उठूनच मसाले बनवायचे आहेत. खूप उन्हाचा मसाला जर बनवला तर मिरच्या भाजताना किंवा हे चाळताना त्रास होतो, म्हणजेच अंगाची आग होते, ठसका येतो. म्हणून आपल्याला सकाळी लवकर उठून हे मसाले करून घ्यायचे आहेत. आता इथे खोबरं, हिंग आणि हळकुंड बारीक करून घेतले. लक्षात ठेवायचं, पाण्याचा एकही थेंब या मसाल्याला लागला नाही पाहिजे. असं थोडं बारीक करून घ्यायचं. आता जे चाळणीमध्ये जाडसर राहिलं होतं तर त्याला बारीक करून घेते. हे जाडसर उरलेलं लगेच आपल्याला बारीक करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा आपण काय करतो, बाहेरून दळून आणतो किंवा कुटून आणतो आणि त्याचं जे कांडपोले आहेत तर ते जाडसर उरलेलं तसंच देतात. मग आपल्याला लगेच मिक्सरमधून बारीक करून यामध्ये मिक्स करायचं आहे. जर मिक्स नाही केलं तर आपण तसंच ठेवतो आणि त्याला आळीजाळी लागून शेवटी ते फेकून देतो, म्हणजेच वाया जातं. म्हणून आपल्याला लगेच आल्याबरोबर हे मिक्सरच्या भांड्याला बारीक करून यामध्ये मिक्स करून बरणीमध्ये भरून ठेवायचं. आता याच भांड्यामध्ये आलं आणि लसूण मी बारीक करून घेते.
त्यासोबत आपल्याला कांदा पण बारीक करून घ्यायचा आहे. याला मात्र आपल्याला बारीक जास्त करायचं नाही, तर थोडं जाडसर ठेवायचं. मीठ घालायचं. हे पहा, अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलं आणि आता यामध्ये मिक्स करून घेते. याला मिक्स करताना आपल्याला हातानेच छान असं चोळून चोळून मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याने जर मिक्स केलं तर मिक्स व्यवस्थित होत नाही आणि असा आपल्याला मसाला एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत व्हायला पाहिजे. तर इथे बघू शकता, तर हाताची आग होऊ नये यासाठी आपल्याला थोडंसं खाण्याचं तेल हाताला लावून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा कलर किती छान आला आहे आणि वास तर खूप छान येतोय. तर आता आपल्याला एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर बरणीमध्ये कोणत्या भरायचं, तर काचेच्या बरणीमध्ये भरा. कोणताही मसाला ठेवताना आपल्याला डब्यामध्ये ठेवायचा नाही. डब्यामध्ये जर ठेवला तर मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे डब्बा खराब होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.